नमस्कार द्राक्ष बाजार मित्रांनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन करण्यासाठी जी बातचीत आपली चालू आहे त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, काडी तपासणी ह्या विषयावर मी आज आपणाशी संवाद थोडासा साधण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्या अगोदर विनंती आहे की चॅनल ज़्यादा से ज़्यादा शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट जरूर करा. आपल्याला आणखी कोणत्या विषयावर बोलायचं असेल त्या विषयावर. बागायतदार बंधूंनो, आज आपण बोलतोय काडी परीक्षण ह्या विषयावर. दोन पद्धतीने आपल्याला काडी परीक्षण करता येतं. काडी परीक्षण अशासाठी करायचं आहे की आपल्या त्या काडीत नेमकी सूक्ष्मघड निर्मिती कुठल्या डोळ्यावर आणि किती आणि कशा स्वरूपाचा बंचची झालेली आहे ती बघण्यासाठी. त्यात आपल्याला गोळीगडही समजून जाईल, मोठा बंचही समजून जाईल आणि नेहमीच्या आकाराचा बंचही समजून जाईल. आणि आपल्याला जो टायगर बड म्हणतो आपण तिथं कशी सूक्ष्मघड निर्मिती झाली ही समजून जाईल. काडी परीक्षण दोन प्रकारे करता येतं. एक, आपल्या लॅबला काड्या पाठवून द्या. लॅबला काड्या पाठवून आलेल्या की आम्ही तिथं प्रत्येक डोळ्याचं परीक्षण करून तुम्हाला सांगतो की ह्या डोळ्यात हे गड आहेत, पण हे तुम्ही ज्या काड्या दिलेल्या आहेत त्या काड्यापुरतंच आपल्याला ते मर्यादित ठेवता येतं. बागेतनं काड्या काढताना चांगल्या प्रकारच्या 4 काड्या काढा, जाड 4 काढा, मध्यम 4 काढा आणि ज्या खूप हलक्या काड्या आहेत अशा एक 4 काढा, म्हणजे 12 ते 16 काड्या तपासणीला द्या. त्या काडीवर नंबर टाका, काडी नंबर 1, 2, 5, 15, 16 जे काही काडीचा नंबर असेल तो नंबरही टाकून द्या आणि त्या नंबरची आपल्या वहीला नोंद ठेवा की 1 ते 4 काड्या आपण कोणत्या जाडीच्या दिलेल्या आहेत आणि कोणत्या बाजूच्या दिलेल्या आहेत बागेच्या. मध्यम काड्या आपण कशा दिलेल्या आहेत त्या प्रत्येक काडीचं अवलोकन आपण स्वतः केलेलं असेल आणि ती काडी जर त्या काडीला मॅच करून बघितली तर 3 नंबरच्या काडीत कसे बंच मिळाले, 9 नंबरच्या काडीला आपण जे लिहिलेलं आहे हलकी काडीला, तर हलक्या काडीला किती माल आहे हे आपल्याला समजून येईल. त्यामुळे काडीवर नंबर टाका. बऱ्याच वेळा बागायतदार काड्या काढतात, कोणत्या तरी फडक्यात गुंडाळतात आणि देतात, तसं नका करू. काड्या काढा, त्याच्यावर मार्किंग करा, व्यवस्थित त्याला खाली आणि वर बांधा. तुमचं नाव, गाव, व्हॉट्सअप नंबर, बागेची व्हरायटी कोणती आहे हे सगळं त्याच्यावर नमूद करा आणि अशी काडी तपासणीला द्या. दुसरा प्रकार, तो प्रकार आपण आपल्या बागेतच करायचा. ठराविक झाडं निवडा, त्या झाडाला लाल फडक्यानं मार्किंग करून ठेवा, त्यातल्या एका काडीची सगळी पानं काढा, काडी मल्च करून घ्या आणि त्याला डॉर्मेक्स लावा.
डॉर्मेक्सचं थोडं जास्त लावा, 1 लिटर पाण्याला 50 मिली घ्या प्रमाण आणि त्याला डॉर्मेक्स लावा, काडी मात्र मल्चिंग करा. अशा लहान 4 काड्या, मोठ्या 4 काड्या, मध्यम 4 काड्या आणि ज्या अपरिपक्व वाटतात तुम्हाला, ज्या वाटते त्या अशा एक 15-16 काड्यांना डॉर्मेक्स लावा आणि बरोबर 10व्या 11व्या दिवशी ती काडी तुम्हाला फुटलेली दिसेल आणि त्या फुटलेल्या काडीतून, त्या पोंग्यातून 13-14 दिवसांच्या दरम्यान कसे बंच बाहेर आले ते बघा आणि त्याच्यावरनं आपल्याला समजेल की आपल्या बागेत कोणत्या प्रकारची कशी सूक्ष्मघट निर्मिती झालेली आहे. काडी तपासणीचे सुद्धा 20 रुपये वाचले पाहिजेत असं माझं मत आहे. डॉर्मेक्स नाही तर आपण छाटणीला आणणारच आहोत. एक 250 ml केलं की तेवढं पुरेसं होऊन जाईल. आता आपल्याच लॅबला आपण काड्या तपासतो, पण तुम्ही जरी तुमच्या शेतात काड्या तपासल्या तरी चालेल. नसल शेतात तपासणार तर आपल्या लॅबला तपासायला द्या. पण कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्याचा नेमका प्रयत्न करा. बागायतदार बंधूंनो, इथून पुढच्या काळात आपण प्रत्येक गोष्टीवर, बारीक सारीक गोष्टीवर चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहे. यासाठी माझी विनंती आहे की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.